तर कृष्णा नदीमध्ये मळमिश्रित पाणी सोडलं जात आहे. नदीतील हजारो मासे पुन्हा मृत्युमुखी पडलेत. सांगलीच्या पलूस तालुक्यातील अमनापूर येथे कृष्णा नदी पात्रामध्ये हजारो मासे हे मृत्युमुखी पडत आहेत. नदीमध्ये सोडण्यात आलेल्या मळी मिश्रित पाण्यामुळे हे मासे मृत्युमुखी पडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला गेला आहे. कोयना धरणातून कृष्णा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. याच पाण्यामध्ये आता साखर कारखान्यांकडून मळ मिश्रित पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे दूषित पाण्यामुळे नदीतील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन हजारो मासे मृत्युमुखी पडत असल्याचं इथल्या ग्रामस्थांनी म्हटलंय, स्थानिकांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी प्रदूषण महामंडळाकडून मासे मृत्यूच्या घटनेची दखल घेऊन कृष्णा नदीच्या प्रदूषणाला आणि मासे मृत्युमुखीला कारणीभूत असणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे.
कृष्णा नदीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मळी सोडल्यामुळं हजारो मासे तडफडून मरत आहेत. पाण्यामध्ये मळी सोडल्यामुळं ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळं मासे तडफडून मरत आहेत. हजारो मासे या ठिकाणी खच लागलेला आहे, पाण्यातनं वाहत जात आहेत आणि सातत्यानं ज्या ज्या वेळेला नवीन पाणी सोडलं जातं त्यावेळेला कारखानदार अक्षरशः वाटच बघत असतात का काय अशी परिस्थिती आहे. आणि पाण्यात मोठ्या प्रमाणात मळी सोडल्यामुळं हे पाणी असं काळपट दिसत आहे आणि त्याचा वास येत आहे मोठ्या प्रमाणावर आणि मासेही तडफडून मरत आहेत.